नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. निंगनूर येथे पानमुड्याचा उद्घाटन सोहळा संपन्न. उमरखेड तालुक्यातील निंगनूर येथे शनिवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी पानमुड्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी वन हक्क व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष रंगरावजी चंपत वायकुळे, निंगनूर पानबुड्याचे उद्घाटक सरपंच सुरेश विठ्ठल बर्डे, उपसरपंचाचे सुपुत्र इम्रान खान, माजी पंचायत समिती सदस्य नामदेव दत्तात्रय मुरमुरे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मारुती अंभोरे, ग्रामपंचायत सदस्य ओम घावस, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर वायकुळे, दगडू वायकुळे, समाधान रणमले, मारुती साखरे व उद्घाटन सोहळ्याला निंगनूर येथील ग्रामस्थ उपस्थित होते व एक महिन्याचा रोजगार मिळवून देण्याचे काम हाती घेण्यात आले. निंगनूर प्रतिनिधी संतोष वायकुळे.